नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की नाना म्हणत असतात, खरंच खूप मोठी ऑर्डर आली, मंजिरी तुम्हाला मदत करशील ना? तेव्हा जीजी बोलते, अहो काहीतरी पण रिसीट वगैरे आहे की नाही, असा कसा माल देणार आपण, काहीतरी हवं की नको आपल्याकडे. त्याच वेळेस नाना आता आपल्या मोबाईलमध्ये त्यांनी पाठवलेली रिसीट दाखवतात आणि म्हणतात, हे बघा, ही बघा, ही मोबाईलवरती रिसीट पाठवली, ही दाखवायची, माल द्यायचा आणि पैसे घ्यायचे, किती सोपं. तेव्हा निखिल म्हणतो, हो अगदी बरोबर नाना, म्हणजे पैसे मिळून जातील. तेव्हा लगेच जीजी म्हणते, मग आहे काहीतरी आहे ना आपल्याकडं. त्याच वेळेस मंजिरी बोलते, ठीक आहे नाना, तुमचा विश्वास आहे ना, मग देऊया आपण ऑर्डर. तेव्हा नाना बोलतात, पण तुला मदत करावी लागेल. मंजिरी म्हणते, ठीक आहे. आता हे सगळं बोलणं बाहेर दरवाज्यातून शशिकला गुपचूप ऐकत असते. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, अरे वा, म्हणजे हे लोक तयार झाले तर आता बघा मी कशी जिरवते तुमची. त्याच वेळेस ईशा तिथे येते आणि लगेच शशिकलाला हात लावते. आता मात्र शशिकला डचकते आणि म्हणते, ए मूर्ख आहेस का तू, असं काय करते, असं म्हणून तिला बाजूला घेऊन जाते. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, आणि का डोकावत होती तू माझ्या पाठीमागे, काय हवंय तुला बोल. तेव्हा लगेच ईशा बोलते, अगं मम्मी. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, आता बोलतेस की नाही? तेव्हा ईशा बोलते, मम्मी आपण त्या रायाला घरी बोलूया ना जेवायला. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, काय तो गुंड, तो गुंड राया. आता मात्र शशिकलाच्या लगेच डोक्यात येतो, कसं त्या रायाने रात्री मंजिरीबरोबर फेरे मारलेले असतात. आता मात्र शशिकलाला सगळं काही आठवतं, रायाचे मंजिरीची भांडणं, जीजी नाना कसे भडकलेले असतात. तेव्हा आता ती लगेच मनाशीच बोलते, म्हणजे दुश्मनाचा दुश्मन आपला दोस्त होऊ शकतो. या रायाला आपल्या बाजूने वळून घेऊया आणि मग कशी यांची जिरवूया. बघितलं ना त्या नानाला, जीजीला आणि त्या मंजिरीचा कसा माज उतरवला त्या रायाने, म्हणजे आपली पण पोळी भाजून घ्यायला पाहिजे. इस्तो गरम आहे, त्यामुळे मला याला जेवायला बोलवावंच लागेल. तेव्हा लगेच शशिकला बोलते, इश्के चल ठीक आहे, तू म्हणते ना तर त्या गुंडा रायाला आपण घरी बोलूया. तेव्हा लगेच ईशा म्हणते, मम्मी मी तर फक्त म्हणत होते, तू तर तयार पण झाली आणि सगळा विचार पण केला. तेव्हा शशिकला बोलते, अगं करावा लागतो असा विचार, मी बोलावते, चल तू तयारीला लाग. असे म्हणून शशिकला आता इकडे रायाच्या अड्ड्यावरती आलेली असते. आता मात्र राया व त्याचे सर्व मित्र इथे गेम खेळत असतात. आता मात्र शशिकला आतमध्ये पाऊल टाकताच तिच्या पायाला बाटली लागते दारूची. मोकळ्या रिकाम्या बाटल्या खाली सर्वत्र पडलेल्या असतात. आता मात्र शशिकला म्हणते, कुठे घाण जागेत राहतात ही लोक, किती वास येतोय शिशी. आता शशिकला त्यांच्याजवळ येणार, तेच तिला बॉल लागतो. तेव्हा लगेच ती जोरात ओरडते, अरे काय करतोय, लागलं असतं ना. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणतो, अरे राया भाऊ, ही बाई तर त्या मिस फायरच्या घरची आहे, ही इकडे काय करायली? म्हणजे आपला पाठलाग करत इथपर्यंत आले की काय? तेव्हा लगेच राया म्हणतो, ए काय काम आहे आता? तेव्हा लगेच शशिकला बोलते, मी शशिकला सरदेशमुख, काल तुम्ही माझे कप फोडले ना तीच. तेव्हा लगेच राया म्हणतो, मग काय कपाचे पैसे घ्यायला आली का तू, का आली इकडे? तेव्हा लगेच आता शशिकला हात जोडते आणि म्हणते, मी तुम्हाला रीतसर आमंत्रण द्यायला आले, माझ्या घरी जेवणासाठी या बरं का. तेव्हा राया म्हणतो, चल फूट, आणि आम्ही का जेवायला यावं, आम्ही काय केलं आहे? तेव्हा लगेच आता शशिकला बोलते, मी ना खास आमंत्रण देते हो तुम्हाला. तेव्हा रायाचा मित्र बोलतो, राया भाऊ कालचा बदला घेण्यासाठी कदाचित जेवणात विष टाकून मारायचं असेल आपल्याला. तेव्हा शशिकला म्हणते, गप्प आहे, काय बोलतोयस तू? अहो त्या मंजिरीचा माज उतरवला ना म्हणून पार्टी द्यायची तुम्हाला. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणतो, नाही नाही, आम्ही असं कुणाच्या घरला जेवायला येत नाही, चल जा तुम्ही. त्याचे मित्रही सर्वत्र असेच म्हणू लागतात. तेव्हा राया म्हणतो, ए थांबा, मी माज उतरवला ना त्या पोरीचा, मग तुम्ही आम्हाला पार्टी देणार आहात का? ठीक आहे, आम्ही येऊ घरला जेवायला, पण खंबा मिळेल ना, असे त्याचे मित्र म्हणू लागतात. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो हो, तुम्ही जो मागाल तो मिळेल, हापूस सगळे काही आपल्याकडे आहे. तेव्हा त्याचे मित्र बोलतात, ए बाई आंबा नाही खंबा खंबा. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, ठीक आहे, तुम्ही म्हणाल ते होईल, लवकरात लवकर या. असे म्हणून आता शशिकला घरी निघालेली असते. तर आता इकडे संध्याकाळी रुजिदा आणि मंजिरी बाहेर फिरायला गेलेले असतात. आता ते शॉपिंग करून घरी आलेले असतात. तेव्हा मंजिरी सांगत असते, ऑर्डर द्यायच्या आहेत पण काही पावती वगैरे नाही, फक्त मोबाईलवरती रिसीट आहे गं, म्हणूनच टेन्शन येते. तेव्हा रुजिदा बोलते, मंजिरी तू काळजी करू नको, नाना खूप दिवसांचा व्यवसाय करतायत, त्यांना काहीतरी माहीत असल्याशिवाय ते नाही ऑर्डर देणार. त्याच वेळेस आता लगेच शशिकलाने घरात सगळीकडे सुंदर अशी टेबलवरती तयारी केलेली असते, नवीन क्रॉकरी काढलेली असते. तेव्हा मंजिरी बोलते, अगं रुजिदा, काकूने एवढी सगळी तयारी केली, काय आहे आज खास एवढं? तेव्हा रुजिदा म्हणते, मला माहीत नाही. तेव्हा मंजिरी म्हणते, वा वा, चांगलं खोटं बोलते माझ्याशी, एवढी सगळी काकूने स्वतः तयारी केली म्हटल्यानंतर आमची जिजू येणार आहे वाटतं. तेव्हा रुजिदा काही बोलणार तेच पाठीमागनं राया व त्याचे मित्र येतात आणि लगेच राया बोलतो, मग आत यायचं का मी? आता मात्र मंजिरी रुजिदा लगेच पाठीमागे वळून बघतात. आता मात्र रायाला बघताच मंजिरी व रुजिदाला धक्काच बसतो. त्याच वेळेस ईशा लगेच आता हातात ओवाळणीचं ताट घेऊन येते आणि म्हणते, हो हो या या. तेव्हा राया बोलतो, ए आयटम काय हे, चल हो बाजूला, आम्हाला घरात यायचं की नाही तेवढं सांगा. त्याच वेळेस आता मंजिरी नाही म्हणणार तेच लगेच नाना आणि जिजी येतात आणि म्हणतात, ए हा गुंड इथे कशाला आलाय, चला आमच्या घरात घुसायचं नाही आहे. जीजी म्हणते, चला लगेच पटकन बाहेर निघा. त्याच वेळेस शशिकला पाठीमागणे येते आणि म्हणते, हे आमचे पाहुणे आहेत आणि मी त्यांना बोलावलं, माझ्या पाहुण्यांचा अपमान करायचा नाही आहे.
तेव्हा आता लगेच जीजी म्हणते, अगं ए शशिकला, या गुंडांना तू आपले पाहुणे कधी बनवलं आणि यांना का घरात बोलवतेस तू आपलं घर घाण करायला? तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हे बघा ते माझे पाहुणे आहेत, त्यामुळे मी त्यांना घरात बोलवणार. आता लगेच शशिकला त्यांच्या अंगावरती अत्तर शिंपडते. तेव्हा राया म्हणतो, वा मस्त वास येतोय हा अत्तराचा, चला चला आतमध्ये येऊया ना. आता जीजी काही म्हणणार तेच नाना तिला ओढत घेऊन आतमध्ये येतात आणि म्हणतात, जाऊ दे ना, कशाला त्या शशिकलाच्या नादी लागते, ती कसली बाई आहे तुला माहिती आहे ना. आता मंजिरी म्हणते, हो जीजी, तसंही ते आपल्याकडे नाही आले ना, ते त्या काकूकडे आलेत ना, मग जाऊ दे ना. तेव्हा आता लगेच जीजी म्हणते, असं कसं जाऊ दे, हे आपलं पण घर आहे आणि अशा कसल्या गुंडांना थारा देते ती घरात, हे मला चालणार नाही हं. मी तिच्याकडे बघतेच आता, थांबा थांबा. तर इकडे आता जीजी तडक बाहेर निघालेली असते. तर राया व सर्व मित्र टेबलवरती बसलेले असतात. तेव्हा ईशा आता सर्वांना ज्यूस देते. आता ईशा मात्र रायाकडेच बघत असते. तेव्हा डिपिकल बोलतो, ए बाई इकडे आम्ही पण बसलो या, आम्हाला पण दे. आता मात्र राया म्हणतो, काय आयटम आहे, माझ्याकडे का बघते? तेव्हा लगेच आता राया व त्याचे मित्र ज्यूस पिऊ लागतात. तेव्हा राया म्हणतो, काय आंबट हे, चव ना चोथा. त्याच वेळेस आता लगेच जिदा शशिकलाला म्हणत असते, मम्मी तू मुद्दाम बोलवलं ना या गुंडांना, मंजिरी नाना जीजी यांना त्रास देण्यासाठी, मला माहिती आहे मुद्दाम करते ना. आता मात्र रायाने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा राया लगेच शशिकला म्हणतो, हो मॅडम इकडे या, तुम्ही मुद्दामहून आम्हाला इथे बोलवलं ना तुमच्या घरच्यांना त्रास देण्यासाठी. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, नाही हो, ते ना जळतात माझ्यावरती, बघितलं ना कसे जळतात. तेव्हा लगेच राया म्हणतो, हे बघ मी कुणाच्या घरला जाऊन त्रास देत नाही हं, उगाच सांगून ठेवतो, तू इथे त्यासाठीच बोलवलं ना. तेव्हा शशिकला बोलते, नाही हो, मी एवढं जेवायला बोलवलं आहे तुम्हाला. तेव्हा राया म्हणतो, चला रे आम्हाला नाही जेवायचं. शशिकला म्हणते, असं काय करते, अहो मी हड्डी वगैरे सगळं मागितलं आहे तुमच्यासाठी, ते वायला जाईन, असं नका करू. तेव्हा राया म्हणतो, भीक घालते का आम्हाला, आम्ही रस्त्यावर पडलेलो नाही आहे, आम्हाला जेवण मिळत नाही असलं काही बी नाही आहे, आम्ही जिथे जेवायला जातो ना तिथे पैसा वसूल करून जातो. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, काय म्हणजे हे असं झालं, डॉक्टरकडे जायचं, दात द्यायचे आणि पैसे पण द्यायचे. तेव्हा लगेच आता समोरच असणारा चाकू राय हातात घेतो आणि म्हणते, जास्त बडबड करायची नाही नाहीतर दात काढून टाकीन तुझे. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, असं नका करू, थांबा ना, जाऊ नका, थांबा. तेव्हा ईशा बोलते, हो ना, जाऊ नका प्लीज. तेव्हा राय म्हणतो, ठीक आहे, म्हणजे तू तुझ्या घरच्यांना त्रास देण्यासाठी आम्हाला जेवायला बोलवलं, याचा अर्थ तू सुपारीच दिली आम्हाला, 25,000 द्यावे लागतील फकस्त. तेव्हा शशिकला मात्र खुर्चीवर बसून घेते आणि म्हणते, फकस्त 25,000, अरे बापरे, नाही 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 नाही, एवढे पैसे नाही देऊ शकत. तेव्हा राया म्हणतो, ठीक आहे मग चला. ईशा लगेच आपल्या मम्मीला बाजूला ओढते आणि म्हणते, अगं मम्मी असं काय करते, तू फॉरेनरची बायको आहे ना, देऊन टाक ना मग 25,000, नको जाऊ देऊ ना त्यांना. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो मी फॉरेनरची बायको आहे ना, मग मी देणार 25,000. तेव्हा लगेच आता राया बोलतो, मग जा घेऊन ये. तर आता लगेच इथे ईशा त्यांना जेवायला वाढत असते. आता मात्र सर्वजण दारू पिऊ लागतात, खूप आरडाओरडा करायला सुरुवात करतात. जीजी येते तेव्हा आता नानांना फोन आलेला असतो. तेव्हा मंजिरीला जीजी बोलते, तू इथेच थांब, तू आतमध्ये येऊ नको इकडे, मी बोलते त्यांच्याशी. आता लगेच जीजी येते आणि म्हणते, ए माझ्या घरात दारू पिताय तुम्ही, माझ्या घरात चला चालता व्हा लगेच इथनं, माझ्या घरात असली थेरं चालणार नाही हां. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, जाऊ बाई हे घर माझं पण आहे आणि माझ्या पाहुण्यांचा अपमान करू नका. तेव्हा लगेच आता दोघंही मध्ये भांडण झोपलेलं असतं. तेव्हा राया बोलतो, बघा बघा मित्रांनो सिरियल चालू झाली या, कभी खुशी कभी गम, किती छान वाटतंय, भांडा भांडा असे म्हणून आता राया खुर्चीवरती बसून भांडू लागतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, गप्पे काय धिंगाणा चाललाय आणि लगेच इथून निघा, जीजी तू आतमध्ये चल असे म्हणून आता मंजिरी जीजीला ओढू लागते. त्याच वेळेस आता लगेच जीजीच्या हातून मंजिरीचा हात सुटतो. आता मात्र तिथेच राया उभा असतो. मंजिरी लगेच रायाच्या अंगावरती पडते. राया आता तिच्याकडेच बघू लागतो. त्याच वेळेस आता राया तिला खाली सोडून देतो. तर आता लगेच जीजी रुजिदा मंजिरीला उचलतात. राया व त्याचे मित्र हसू लागतात. तेव्हा आता लगेच जीजी म्हणते, ए चल निघ निघ इथनं. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, नाही या ते माझे पाहुणे आणि ते जेवल्याशिवाय जाणार नाही. तेव्हा मंजिरी आता लगेच जीजीला आतमध्ये घेऊन जाते आणि रुजिदा आणि मंजिरी तिथेच बसलेले असतात. तेव्हा लगेच राया बोलतो, ए मॅडम 25,000 देते की नाही आणि जेवायला वाढ पटकन, नाहीतर 25चे 50 होईल. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, नाही हो वाढते वाढते. तेव्हा लगेच राया बोलतो, चला मित्रांनो तोपर्यंत मी जोक सांगतो. तर आता राया लगेच आपल्या मित्रांना जोक सांगू लागतो. तर आता हा जोक ऐकताच मंजिरी जोरजोरात हसू लागते. तिलाही जोक ऐकायला सांगायला खूप आवडतं, ती खूप हसत असते. रुजिदा मात्र तिला पाठीमागे ओढत असते. तेव्हा त्या लगेच राया व त्याचे मित्र आवाज घेऊ लागतात, नेमकं कोण हसतंय? तेव्हा राया बोलतो, अरे आवाज कुणाचा येतोय, कोण हसतंय? तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणतो, राया भाऊ ती मिस फायर हसते बरं का तुझ्या जोकला. तेव्हा लगेच राया म्हणतो, ती मिस फायर माझ्यावर हसते, तिला सोडणार नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, हो बघा बघा कशी हसते तुमच्यावरती. तर आता शशिकला जेवण वाढत असते. राया डिफिकलला म्हणतो, खरंच मिस फायर माझ्यावरती हसत होती का? तेव्हा डिफिकल म्हणतो, नाही रे भावा, ती तुझ्या जोकवरती हसत होती. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रायाला हात धुवायचे असतात. तेव्हा मंजिरी आता त्याला नळ दाखवत असते. आता मात्र नळ चालू करताच रायाच्या संपूर्ण अंगावरती पाणी सांडलेलं असतं. आता मात्र मंजिरी जोरजोरात हसू लागते. राया म्हणतो, मिस फायर पुन्हा माझ्यावर हसायला लागली, आता हिला सोडणार नाही. आता लगेच राया तो नळ चालू करतो आणि मंजिरीच्या अंगावरती पाणी उडवतो. आता मात्र सगळीकडे ओलं झालेलं असतं. मंजिरीचा पाय घसरतो, तेच राया तिला पकडतो. आता मात्र मंजिरी व राया दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर आता इथे इन्स्पेक्टर जयने आता राया व त्याच्या संपूर्ण मित्रांना जेलमध्ये नेलेलं असतं. आता मात्र त्याच वेळेस त्याचे आईबाबाही तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच जय बोलतो, बाबा हेच ते गुंड होते ना? आता मात्र रायाला जेलमधून अण्णा बाहेर काढणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.